सतत नाकातून पाणी येत आहे का, किंवा खूप जास्त प्रमाणात शिंका येत आहे, किंवा रात्री झोपल्यानंतर नाक ब्लॉक होत आहे, किंवा कान दुखत आहेत, किंवा डोळ्यातून खूप जास्त पाणी येणे, किंवा सीझन बदलल्यावर किंवा धुळीमुळे ॲलर्जीचा त्रास होतोय, तर ही जुनाट सर्दी असून त्याला आपण sinus किंवा Chronic Rhinitis असे म्हणतो. पण फक्त गोळ्या घेतल्याने हा त्रास कायमस्वरूपी बरा होत नाही. आमच्या वेद आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये आम्ही आजवर अनेक रुग्णांना आयुर्वेदिक उपचारांनी जुनाट सर्दीपासून कायमची सुटका मिळवून दिलेली आहे. त्यासोबतच काही घरगुती उपाय मी तुम्हाला सांगतो, जसे नाकात गाईच्या तुपाचे 2-2 थेंब तेल टाकणे किंवा पंचेंद्रिय वर्धन किंवा अणुतेल अशा तेलांचे 2-2 थेंब नाकात टाकणे किंवा मिठाच्या पाण्याची वाफ घेणे, हळद भाजून ती मधासोबत चाटणे किंवा त्याच प्रकारे कपाळावर केशर जायफळचा लेप लावणे, यांनी देखील घरातल्या घरात आपण सर्दी कंट्रोलमध्ये आणू शकतो. म्हणून sinusकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका आणि वेळीच उपचार घ्या आणि आयुर्वेदिक उपचारांनी सर्दी ही कायमस्वरूपी बरी होऊ शकते.